तुला बोलते, काय बोलते तुला मिश्का?
बोलायला तर येतं.
मिश्का बोल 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 बोल. मम्मा तुझा मॅजिक बॉल कुठे आहे? मॅजिक बॉल, मॅजिक बॉल कुठे आहे? डब्बा कुठे आहे मॅजिक बॉलचा? हे बघ, ए कुठे गेले?
मॅजिक बॉल ना फुटलाय ना, मॅजिक बॉल आहे ना फुटलाय ना, तर त्याचे सगळे बॉल दाखवते. हा बघ, हातात थोडे मिश्काला खेळायला दिलेले.
दे ना.
तिकडे तुला पूर्ण डब्बा दाखवते.
पण ते आता जे आहे ते तर दे तिला खेळायला. वाव,
पाणीमध्ये ते मोठे झाले, एवढेसे होते.
तिला दाखवू नको, सगळे मागेल. तिला दोन तीनच दे फक्त, दे बस दे.
मला इथे
काय खायचं ते? आ खेळायचं दे तिला त्याच्यामध्ये. तुझं एवढ्या सकाळी उठून काय काम असतं? वाव, उपमा बनवलेला आहे आज, तिघींना पण बनवला. सकाळी तिघीच असतो आम्ही नाश्ता करायला. आणि एंजलला तो उपमा खायचा नाही, तिला मी थोडासाच दिलाय. एंजल ट्राय तर कर, मग देते तुला दूध चोकोस. तिला पोहे उपमा हा प्रकारच नाही आवडत. तिला काय आवडतं? साबुदाणा वडा, मेंदू वडा. इडली नाही खाते एवढी ती, डोसा खाते, आणखीन पिझ्झा, हे असले सगळं तिला आवडतं. हा, आणि माझ्या मिश्काला आवडतं. मिश्का तुला आवडतं ना उपमा? तू खाते? खाते ना हे? हा थांब, गरम आहे, थांब देते मी. ट्राय कर एंजू, मग देते दूध चोकोस, ट्राय कर. Hello, good morning and welcome back to my new vlog. आज आहे सॅटरडे आणि एंजलला असते सुट्टी आणि मीटिंगला जायचा प्रॉब्लेम सुरू झालेला आहे. म्हणजे कोण जाईल असं, कारण त्यांना पण गाड्यांची कामं आहेत तर त्यांना जमणार नाही आहे जायला आणि मला मिश्कामुळे जमणार नाही. तर बघू मीटिंगला जाईल किंवा मग कदाचित नाही पण. चला, आता माझं सर्व काम आवरलेलं आहे, सकाळी झालेलं आहे, जेवण राहिलेलं आहे माझं. पण झालं असं की सॅटर्डेला एंजलला स्कूल नसते, त्याच्यामुळे मी चपाती वगैरे जरा बनवत नाही त्या दिवशी, कधीतरी बनवते कधीतरी नसते. आणि त्याच्यामुळे आज विचार चालला आहे काय बनवू काय बनवू, कधीचा माझं तेच चाललेलं आहे. आता एंजल येईल ट्युशनवरून, ती दहा वाजता गेलेली, आता तिचा टाईम झालेला आहे यायचा. पण आता तिचे पप्पा तिला घ्यायला जाणार नाहीत, कारण ते गेलेले आहेत गाड्यांची कामं करायला.
त्याच्यामुळे तिला एकटीलाच यावं लागेल. पण मला प्रश्न पडलेला की काय बनवू मी, तर विचार केला शेवग्याची शेंग बनवायची आणि भात. तर चला आता मग त्याचा सगळा मसाला वगैरे काढून घेते आणि भात लावते. चपाती तर नाही करणार आहे, बघू मग थोडासा रस्सा बनवेल. चला मग आता एंजलला पहिल्यांदा फोन करते टीचरला, तिला बोलवून घेते. एकटीला कोणी असेल सोबत तर ठीक आहे, नसेल तर मग ती येईल एकटी. आणि मग मी माझ्या कामाला लागते. मिश्का झोपलेली आहे तिथे झोक्यामध्ये, तिला आंघोळ नाश्ता वगैरे सगळं आवरून झोपून दिलेलं आहे. आता तिचा टाईम झालेला आहे उठायचा. आता काय एंजल घरी आहे तर काय एवढं हे नाही, दोघे खेळत राहतात. दो तिला सोबत पाहिजे असते आणि नुसती ती एंजलच्या मागे दीदी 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 तिच्या मागेच असते. ती ट्युशनला चालली तरी स्कूलला चालली तरी, कारण तिला तिच्यासोबत खेळायचं असतं. पण आज तिला आहे सुट्टी. एंजलला सांगितलं आहे टी व्ही जरा कमी करून तिच्याकडे लक्ष दे, तिच्यासोबत खेळ आणि जे काही होमवर्क असेल तो पण करून घे, कारण मंडेपासून मग तिची पण एक्झाम सुरू होणार आहे मंडेला. सगळं कॅलेंडरमध्ये मी लिहून ठेवलेलं आहे कधी कोणत्या दिवशी काय तिची ॲक्टिव्हिटी आहे ते, कारण लक्षामध्ये राहत नाही आणि सारखं सारखं मग मोबाईल चेक करावा लागतो. चला तर आता मग झालेले आहेत गप्पा. आता मग मी बनवून घेते, आवरते थोडंसं जेवण आणि मग परत तुम्हाला भेटते एंजल आल्यावरती.
You doggy बघ.
कुठे? हा.
पप्पा बाहेर आहे, चल. हे एंजलच्या स्कूलचं गार्डन आणि ही एंजलची स्कूल. अजून आतमध्ये इकडे ग्राउंड. चल एंजल, मीटिंगला आम्हीच आलो. मी दुपारी एंजलच्या मीटिंगला जाऊन आलो आणि गेलो, फार लेट झाला आम्हाला जायला आणि एंजलची मीटिंग ऑलमोस्ट संपली होती आणि नसते गेले ते परवडलं असतं. खाली फुकट एवढ्या उन्हामध्ये दोघींना घेऊन गेले आणि तिला पण बघायला कोण नव्हतं, तर दोघींना गार्डनमध्ये खाली बसवलं मी आणि वरती जाऊन फक्त नेल्स वगैरे चेक करा किंवा कोणाची फीज बाकी किंवा काही अदर असं छोट्या मोठ्या गोष्टींसाठी मीटिंग ठेवलेली. आता एंड होतं इयर, त्याच्यासाठी शाळा संपते फायनल एक्झामनंतर, एवढ्याशा गोष्टीसाठी ठेवलेली. पण जाऊ दे, जस्ट गेले, साईन वगैरे केली, थोडं बसले आणि मग आले टीचरला भेटून. आणि मग आल्यावरती दोघीं झोपून गेल्या मस्त, थोडा वेळ खेळल्या खूप वेळ, चार वाजता झोपल्या. आणि मग आता एंजल गेलेली आहे सात वाजता ट्युशनला. चला तर मग आता थोड्या वेळात मी भेटते, जेवण बनवते आता. आणि मग आज मिक्स भाजी बनवते, सगळा मिक्स भाज्या टाकून. चला थोड्या वेळात भेटते. आज आहे संडे, संडेचं मॉर्निंग रुटीन सर्व झालेलं आहे. नाश्ता कामं वगैरे सगळे झालेले, जेवण पण रेडी आहे. आज जेवणामध्ये मी दाखवते काय बनवलं. काय मच्छी फ्राय केलेली आहे, सकाळीच पप्पांनी घेऊन आलेले, डाळ केलेली आहे आणि भात. चला आता जेवायचं बाकी आहे. एंजल गेलेली ट्युशनला, एंजल आली की मग आम्ही जेवणार.
नाही तर ते दुसरी मोठीवाली घाल ना कॅप. एंजल चालली आहे जॉगिंगला. ही बघा, ही तिची वॉटर बॉटल कॅप घातली, पण ती चाललेली आहे डॉक्टरकडे. मी नाही जाते, ती तिच्या पप्पासोबत चालली, कारण तिला खूप खोकला झाला आणि उद्या तिची एक्झाम आहे. औषध आणणं गरजेचं आहे तिला. दाखव मागे. हा, खूप छान दिसतेस. इथे बघ. बाय.